फेब्रुवारी महिन्यातला तिसरा शनिवार हा जगात सर्वात जास्त शिकार आणि तस्करी होणाऱ्या प्राण्याचा दिवस म्हणून साजरा केला जातो. हा प्राणी म्हणजे खवले मांजर. खवलेधारी शरीर, मुंग्या आणि वाळवीला खाण्यासाठी विकसित झालेली सळसळत्या पात्यासारखी जीभ ही त्याची शरीर वैशिष्ट्ये. लाजाळू आणि निशाचर असणारा हा प्राणी अभ्यास आणि संशोधनाच्या दृष्टिकोनातून मात्र अजूनही दुर्लक्षित आहे. जगात या प्राण्याच्या आठ प्रजाती आढळतात. यामधील भारतीय खवले मांजर या प्रजातीला टॅग करण्याचा पहिलाच यशस्वी प्रयोग डब्ल्यू सी टी आणि मध्य प्रदेश वन विभागाने एकत्रितपणे केला. भारतात खवले मांजराची संख्या किती, त्यांचे खाद्य, अधिवास याविषयी फारच मोजकी माहिती उपलब्ध आहे. माहितीचे संकलन तसेच संवर्धनासाठी तिचा वापर अशा दुहेरी हेतूमधून हे टॅगिंग केलं गेलं. भारतात आढळणाऱ्या इंडियन पँगोलिन आणि चायनीज पँगोलिन या दोन प्रजातींपैकी इंडियन पँगोलिनवर हा टॅगिंगचा प्रयोग केला गेला. दोन हजार एकोणीसमध्ये पहिल्यांदा तीन खवले मांजरांना टॅग केलं, तर आजवर अशा प्रकारे बारा खवले मांजरांचं टॅगिंग केलं गेलं आहे. खवले मांजरांच्या पाठीवर हे टॅग लावले जातात.
ये जो बहुत ही शाई एनिमल्स होते हैं, जो जिसके बारे में बहुत कम अ, पता है हम लोगों को, उसके ऊपर जो संशोधन होता है उसका बहुत ही महत्व है. जैसे ये जो हमारा पेंगोलिन प्रोजेक्ट है, अ, इसको चार साल हो गए हैं और इसमें हमने बहुत सारी चीज़ें हमें पता चली है. जो हमारा मेन उद्देश्य था वो ये था कि जब ये पेंगोलिन को तस्करी होती है और उसमें जब फॉरेस्ट डिपार्टमेंट उसको पकड़ते हैं तो बहुत सारी ये पेंगोलिन है बुरी, बहुत बुरी हालत में आते हैं, because उनको कुछ दिनों से खाना नहीं मिला होता है, कई को तो पानी भी नहीं मिलता है, तो डिहाइड्रेशन हो गया होता है. तो फिर उनको जब जंगल में छोड़ा जाता है तो ज़्यादातर वो ज़िंदा नहीं रहते. तो हमने ये हमारे टैगिंग जो करते हैं, रेडियो कॉलरिंग, रेडियो टैगिंग जिसको कहते हैं, उसके वजह से हमें पता चलता है कि वो पेंगोलिन क्या खा रहा है, कितने समय तक ज़मीन के अंदर रहता है, कब बाहर आता है, रात में क्या करता है, मानसून के अंदर क्या करता है, कौन सी जाति की चींटी या दीमक खाता है. तो ये सब जानकारी पहली बार इतनी डिटेल में मिली है, क्योंकि ये सबसे पहला प्रोजेक्ट है in the subcontinent about radio radio tagging of pangolin.
या संशोधनातून नर खवले मांजर अधिक तर मादी खवले मांजर तुलनेने कमी प्रवास करते हेही लक्षात आलं. पिल्लं लहान असताना आईच्या पाठीवर बसून प्रवास करतात. ते बिळात राहत असल्यामुळे अनेकदा हे टॅग्स पडून जातात.
डब्ल्यू सी टी ने जो पेंगोलिन्स टैग किए हैं उनमें से चार जो फीमेल्स हैं उन्होंने बच्चे भी दिए हैं जंगल में और उनको सक्सेसफुली रेज भी किया हुआ है.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.